आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. लाख खंडाळा सोसायटीच्या चेअरमनपदी रावसाहेब मोरे तर व्हाईस चेअरमन गणेश आहेर यांची बिनविरोध निवड. आज लाख खंडाळा येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमन पदाची व व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली. निवडणूक अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली हा निवडणुकीचा कार्यक्रम घेण्यात आला. चेअरमन पदासाठी रावसाहेब चांगदेव मोरे यांचा एकमेव अर्ज आला होता, तर व्हाईस चेअरमन पदासाठी गणेश मच्छिंद्र आहेर यांचा एकमेव अर्ज आल्याने ही निवडणूक बिनविरोध पार पडली. चेअरमनपदी रावसाहेब मोरे तर व्हाईस चेअरमनपदी गणेश आहेर यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा करण्यात आली. यावेळी नवनियुक्त चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचा सत्कार संचालक मंडळामार्फत करण्यात आला. भाजपचे सरचिटणीस मोहन आहेर, लाखगावचे प्रगती शेतकरी सीताराम वैद्य व इतर गावातील अनेक नागरिक व नातेवाईकांनी त्यांना त्यांच्या पदनियुक्तीबद्दल अभिनंदनासह पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सेक्रेटरी दादाभाऊ साठे, लाख गावातील रावसाहेब मोरे, भाऊसाहेब मोरे, किरण देवकर, हरिभाऊ कवा, संतोष मोरे, सीताराम देवकर, सुरेश राऊत, विनोद आहेर, देवचंद मुके, रत्नाकर आहेर, सुभाष आहेर, रमेश आहेर, रामकृष्ण आहेर, श्याम मोरे, वाल्मिक ठोंबरे, रामेश्वर साळुंके, मच्छिंद्र वाघ हे उपस्थित होते. तसेच लाख गावकरी मंडळी यांनी त्यांचे फटाके वाजवून व गुलाल उधळून त्यांचे अभिनंदन केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.